I have thirty books. I buy five more books. How many books do I have now?
आता तुला माहिती आहे आपल्या क्लासचं नाव काय आहे?
हा.
काय?
ज्ञान जीवन क्लासेस.
महाराष्ट्राचा पहिला मुख्यमंत्री कोण?
यशवंतराव चव्हाण.
कोण? हत्ती का उडत नाही ग बाई?
सर, त्याला पंख नसतात. N I N E H U N D R E D S E V E N.
हम्म. हम्म. नमस्कार, मी रोशन, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन फ्रेश करकरीत इंटरव्ह्यूच्या व्लॉगमध्ये स्वागत करतो. आज आपल्या समवेत आहे छोटा पॅक बडा धमाका, म्हणजे तनुजा जामगे. ती आता पहिलीमध्ये शिकते, आपल्या ज्ञानजीवन क्लासेसमध्ये आहे ती. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या छोटा पॅक बड्या धमाक्याची आज आपण सहज चालता बोलता काही प्रश्न विचारून मुलाखत घेणार आहे. एक ते हजारपर्यंत तिच्या स्पेलिंग पाठ आहे, वन टू टेनपर्यंत तिचे टेबल लर्न आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, काही जनरल नॉलेज आहे. डान्समध्ये ती चांगल्या प्रकारे पार्टिसिपेट होते, गॅदरिंगमध्ये तिनं चांगल्या प्रकारे भाग घेतला होता. या सगळ्या गोष्टींची आवड तिच्यामध्ये ऑलरेडी आहे, पण एक स्टेज डेअरिंग म्हणून आज आपण तिला आपल्यासमोर बसवलंय आणि बोलायला ती इतकी टमाटमा बोलते, I can't express in words. त्याच्यामुळे आज आपण तिला समोर घेऊन बसलोय. काही प्रश्न मी तिला विचारणार आहे, बघू. मागच्या व्हिडिओमध्ये ज्ञानदा गरुड होती, आज तनुजा जामगे आहेत. दोघींच्या कॉम्पिटिशनमध्ये कोण चांगलं बोलतंय हे लगेच तुम्हाला समजेलच. बाकीच्यांनी आधीचा व्हिडिओ बघितला असेल, ती पण एवढीच होती, ही पण एवढीच आहे, दोघीही छोट्याच होत्या. पण जो धमाका त्यांनी मागच्या व्हिडिओमध्ये केला होता तो जबरदस्त होता. आताच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय बघायला भेटतंय ते समजेलच. सो तनुजा जामगे आज आपल्या समवेत आहे आणि तिच्याशी आपण दिलखुलास, मनसोक्त, तडाखेबाज धडाकेबाज असा गप्पा मारणार आहे. मग त्या तडाखेबाज प्रश्नांची धडाकेबाज ती कशा प्रकारे उत्तर देते हे जाणून घेण्यासाठी मीही जास्त उत्सुक आहे. सो तनुजा, माझा तुला पहिला प्रश्न आहे, थोडक्यात ओळख करून दे चांगल्या प्रकारे.
माझे नाव तनुजा गजानन जामगे आहे. मी इयत्ता पहिली शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव नवजीवन डे स्कूल मुसळगाव आहे.
तुझे पप्पा काय करतायत?
माझे पप्पा काम करतात.
म्हणजे कंपनीमध्ये?
हा.
आता महत्वाची गोष्ट म्हणजे आपण आपल्या शिक्षणाकडे येणार आहे. ज्या वेळेस ती आपल्या क्लासला आली त्यावेळेस तिचे फक्त फिफ्टीन टू सेवन्टीन म्हणजे पंधरा ते सतरापर्यंत स्पेलिंग लर्न होत्या. दोन ते तीन महिन्यामध्ये एक हजारपर्यंत, वन थाउजंड पर्यंत तिचे स्पेलिंग लर्न करून घेतले आहेत. वन टू टेन पर्यंत तिचे टेबल लर्न झाले आहेत. त्यातल्या काही स्पेलिंग मी तिला विचारणार आहे, मग ती बघू चांगले उत्तर देते का खोटं बोलते काय ते लगेच आपल्याला समजणार आहे. आता तू मला सांग, सेवन्टी सेवनची स्पेलिंग सांग.
Seventy seven.
हम्म.
S E V E T Y S E V E N.
Okay, good. One hundred फाईव्हची spelling सांग.
Huh?
One hundred five.
One hundred five. O N E H U N D R E D F I V E.
Good. नंतर two hundred four.
Two hundred four.
हां.
T W O H U N D R E D F O U R.
Good, two hundred four. त्याच्यानंतर seven hundred twenty eight.
Huh?
Seven hundred twenty eight.
Seven hundred twenty-eight.
हां.
S E V E N H U N D R E D T W E N T Y E I G H T.
Okay. Good, seven hundred twenty eight. त्याच्यानंतर नाईन हंड्रेडची सांग.
Nine hundred.
Hundred.
N I N E H U N D R E D.
Good, nine hundred. आता तुम्हाला नाईन हंड्रेड सेवन्टी फाईव्हची सांग. नाईन हंड्रेड सेवन्टी फाईव्हची स्पेलिंग सांग.
Nine hundred seventy-five.
हम्म.
N I N E H U N D R E D S E V E N T Y F I V E.
हम्म. हम्म. Okay. Good, nine hundred seventy five. आत्ता शिक पहिलीला शिकते, हजारपर्यंत स्पेलिंग पाठ आहे. आणि मी तिला काही घरी सांगितलं नव्हतं का तू या स्पेलिंग पाठ करू नये, असं अजिबात नाही. मी डायरेक्टली तिला विचारलं आहे आणि हंड्रेड ती कधी कुणी परीक्षा घ्यायचं असेल तर कधी एम I D सीतच राहते ते, कधी येऊन तिला भेटा. आणि दोन दिवसात मी तिच्याकडून दहा हजारपर्यंत स्पेलिंग पाठ करून घेणार आहे. म्हणजे ते ट्रिक असते प्रत्येक गोष्टीची. ती ट्रिक एकदा जर वापरली तर माणूस एका दिवसात लाखापर्यंत स्पेलिंग सांगू शकतो. तिनं तर हजारपर्यंत, पण तिचं एक म्हणजे त्याच्यामुळेच म्हणलं छोटा पॅक बडा धमाका, त्याचा शब्द वापरण्याचं कारणच ते होतं की ती छोटीशी आहे दिसायला, पण तिची जी मेमरी आहे ना, ग्रास्पिंग पॉवर खूप खतरनाक आहे. ओके, सो आता आपण बघितलं हे स्पेलिंगच्या बाबतीत, आता टेबलच्या बाबतीत बघू. ओके, आता तुझे टेबल काही पाठ आहेत. So tell me table of six.
Six.
Okay.
Six वनचा six, six टूचा twelve, six थ्रीचा eighteen, six फोरचा twenty four, six फायचा thirty, six सिक्सचा thirty six, six सेवनचा forty two, six एटचा forty eight, six नाईनचा fifty four, six टेनचा sixty.
Good, सिक्सचा table पाठ आहे. फोरचा म्हण.
फोरचा फोर वनचा फोर, फोर टूचा एट, फोर थ्रीचा ट्वेल्व, फोर फोरचा सिक्स्टीन, फोर फायचा ट्वेंटी, फोर सिक्सचा ट्वेंटी फोर, फोर सेवनचा ट्वेंटी एट, फोर एटचा थर्टी टू, फोर नाईनचा थर्टी सिक्स, फोर टेनचा फोर्टी.
गुड, फोरचा पण सांगितला. सेवनचा म्हण.
सेवनचा Seven वनचा सेवन, सेवन टूचा फोर्टी, सेवन थ्रीचा ट्वेंटी वन, सेवन फोरचा ट्वेंटी एट, सेवन फायचा थर्टी फाय, सेवन सिक्सचा फोर्टी टू, सेवन सेवनचा फोर्टी नाईन, सेवन एटचा फिफ्टी सिक्स, सेवन नाईनचा सिक्स्टी थ्री, सेवन टेनचा सेवन्टी.
हम्म. गुड. कोणत्याही प्रकारचा फंबल नाही घेता सेवनचा टेबल तिने एखाद्या बॅटला बॉल लागल्यानंतर सिक्स जातो, हिट सिक्स आपण त्याला म्हणतो, तसा हिट सिक्स तिनं लगावलाय आणि थोडा एक सीमारेखाच्या पार सातचा टेबल. अजून एखादा म्हणते का जायचं पुढच्या प्रश्नाला? ठीक आहे, जाऊ दे, टेबल जाऊ दे. आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. आपले स्पेलिंग पण झाल्या, टेबल पण झाले. शाळेमध्ये कोणत्या पोयम तिला शिकवल्या आहेत ते ऍक्शन करून आपल्याला म्हणून दाखवेल. ऍक्शन करून म्हणता येईल?
हा.
पोयम मराठीतून असेल का इंग्लिशमधून असेल?
सर, मराठीमधून पण येते आणि इंग्लिशमधून पण येते. सर, इंग्लिश
ओके, मग पहिल्यांदा इंग्लिशमधून आहे ना ऍक्शन करून म्हणून दाखव.
सर, इंग्लिशची नाव रोली पोली येते बस.
रोडी ओके, म्हणून दाखव.
पोली. Roly poly roly poly, up up up, roly poly roly poly, down down down, roly poly roly poly, left left left, roly poly roly poly, right right right, roly poly roly poly, in in in, roly poly roly poly, out out out.
पण ती ऍक्शन जी केली ना, that is a power of confidence. आजकालच्या तरुणांमध्ये, आजकालच्या बालकांमध्ये, आजकालच्या तरुणींमध्ये जो कॉन्फिडन्स बिल्डअप करायचं जे काम आपण चालवलंय ना, त्यासाठी हे जे प्लेस निवडले आपण Real Roshan Patole VLog, ते खूप महत्वाचं आहे. जर आपले मुलं पुढे जाऊन एखादा एम पी एस सी सारखा असेल, यू पी एस सी सारखा असेल, तहसीलदाराचा असेल, त्याच्यामध्ये येणाऱ्या सगळ्या गव्हर्नमेंटच्या एक्झामची इंटरव्ह्यू असेल, त्याचा कॉन्फिडन्स बिल्डअप करण्याचं पहिलं स्टेज म्हणजे आपण घेतलेले इंटरव्ह्यू आहेत. कारण की त्याला कॅमेरा फेस करण्याची ताकद येते. समोरचा आपल्याला एखादा प्रश्न विचारतोय, तो काय विचारतोय, त्याच्यावरती कशा प्रकारे रिॲक्ट व्हायचं, या सगळ्या गोष्टी आहे ना आपण सांगतोय चांगल्या प्रकारे. मराठीची येते एखादी पोएम?
सर, टप टप थेंब.
टेप टेप थेंब, ओके, म्हणून दाखव.
थेंब. टप टप थेंब सर सर सरी, गाडगे मटके भर भर भरी, सरीवर सरी झेलते पोर, थुई थुई नाचे रानात मोर.
थुई थुई नाचे रानात मोर, थुई थुई नाचे रानात मोर.
रानात मोर. रानात मोर.
तू पण गेल्यावर दहा मिनिटापासून थुई थुईच नाचते. चांगल्या प्रश्नांची चांगली उत्तर देते. ओके, एक साधा लॉजिकली तुला प्रश्न विचारतो, हत्ती का उडत नाही ग बाई?
सर, त्याला पंख नसतात.
त्याला काय नसतात?
पंख.
ओके, जर हत्तीला पंख असते तर तो उडाला असता का?
हा.
का बरं?
सर, त्याला पंख असतात.
Okay, good. साध्या प्रश्नाचे साधे उत्तर आहे. जनरल नॉलेजचं थोडं आपण ज्ञान चेक करू.
काय उत्तर देते बघू. तुला माहिती आहे महाराष्ट्राचा पहिला मुख्यमंत्री कोण?
Yashwantrao Chavan.
कोण?
Yashwantrao Chavan.
Yashwantrao Chavan. Good. त्याच्यानंतर महाराष्ट्राची राजधानी कोणती?
मुंबई.
गुड. मोठ्याने सांग.
मुंबई.
मुंबई. त्याच्यानंतर महाराष्ट्राचा राष्ट्रीय पक्षी कोण?
हरियाल.
हा, हरियाल.
हरियाल.
ओके. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणतं?
अं, कळसुबाई.
गुड. महाराष्ट्र राज्याची स्थापना केव्हा झाली?
एक मे एकोणीसशे साठ.
गुड. एक मे एकोणावीसशे साठ. एखाद्या दहावी बारावीच्या पोराला जरी विचारलं ना महाराष्ट्र राज्याची स्थापना केव्हा झाली तरी त्याला सांगता येणार नाही. ती फक्त पहिली ती शिकते आणि एवढे खडाखड उत्तर देते. जबरदस्त नॉलेज आहे. आपले सगळे पोरं तुम्ही कधीही कोणाला जर चेक करायचं असेल ना त्यांनी यावं आणि आपल्या कोणत्याही मुलाला घ्यावं, चेक करावं. सगळे पोरं असेच तयार आहेत, जबरदस्त नॉलेजेबल आहेत. काय होतं माहिती आहे का, शिक्षकी हा असा पेशा आहे, पोरांचं भवितव्य त्या शिक्षकाच्या हातात असतं. त्याला काय घडवायचं, कसं घडवायचं, ज्याप्रमाणे कुंभाराच्या हातात माती दिली मग त्या मातीचं तो काही बनवू शकतो. चिलम पण बनवू शकतो, मडकं पण बनवू शकतो, बोळकं पण बनवू शकतो, चूल पण बनवू शकतो, what ever he want, त्याला जे बनवायचं ते तो बनवू शकतो. त्याचप्रमाणे शिक्षकी हा पेशा असा आहे, त्याच्या हातात चिखल आलाय, त्याच्या हातात माती आली, मग त्या मातीच्या गोळ्याचं त्याला कशात रूपांतर करायचं आहे हे त्याच्या त्याने ठरवायचं असतं. आमचे सगळे पोरच असे तेच प्रत्येक शाळेमध्ये आपले रिझल्ट ए वन क्लासच आहेत. आता शंभरात दोन चार जण असे असतात की ते थोडे डल असतात, पण त्यांना पण तयार करायचं काम आपण चालवलंय. ओके, काही हरकत नाही. जेवढे पण टॉपर आहेत प्रत्येक शाळेमध्ये आपले पहिले पाचमध्ये निमित्त आपलेच टॉपर आहेत ज्ञानजीवन क्लासेसचे. ओके, तू क्लासला जाते?
हा.
हां, सर शिकवतात का नाही?
हा.
हां, तुला ते तिची एक जेन्युइन गोष्ट सांगतो बरं का, तिची क्युरियासिटी एवढी खतरनाक आहे ना, तिला शाळेमध्ये माझ्या मते काहीतरी मल्टिप्लिकेशनचं सोडायला दिलं होतं आणि ते तिला जमलं नाही. तिनं मला फोन करून घरी बोलवून मी तिला दोन तीन तास घरी घेऊन गेलो, ते शिकवलं, तेव्हाच ती थांबली. लहान पोरामध्ये ना क्युरियासिटी पाहिजे. माझ्या मते ते multiplication two digit versus two डिजिटचा होता. मी तिला two digit versus first digit शिकवला, टू डिजिट वर्सेस टू डिजिटचा शिकवला नाही. अजून ती लहान आहे. हे गणित डायरेक्ट माझ्या मते तिसरी चौथीचे आहेत. आता शिकताना C B S E pattern आलाय, पुढे बघू अजून काय होते. सो तनुजा, माझा पुढचा प्रश्न तुला असा आहे, तुला मोठ्यापणी काय बनायचं आहे?
I want to be a teacher.
Good. You want to become a teacher. शिक्षक व्हायचंय तिला.
आता हे मी काय तिच्याकडून पाठ नाही करून घेतलं बरं का बाबा, ती घरीच तिनं काय पाठ केला असेल तर केला असेल, पण मग she want to become a teacher in her life. तिला तिच्या जीवनात शिक्षक व्हायचं आहे, महत्त्वाची गोष्ट आहे. तू मला दोन तीन दिवसापूर्वी एक थॉट सांगितला होता, गुड थॉट, तुला तो आठवतो?
हा. हा.
कोणता आहे?
बड़ा सोचोगे तो बड़ा बनोगे.
बडा सोचोगे तो बडा बनोगे. किती महत्वाची गोष्ट आहे बरं. हे पोरांमधून हे गुण कसे तयार होतात हो? मला कधी कधी प्रश्न पडतो, हे लहान पोरं जे बोलतात ना, मागच्या व्हिडिओमध्ये पण ती ज्ञानदा गरुड अशी काय गरुडाप्रमाणे उडू पाहत होती ना, ती परी मोरे अशी काय गरुडा पण प्रमाणे उडू पाहत होती ना, मी त्यांची पंखत आवरण्याचा प्रयत्न केला. एवढं म्हणजे ही क्युरियोसिटी नाही पोरांमध्ये ती तयार झाली पाहिजे आणि ती एक शिक्षक तयार करू शकतो. बडा सोचोगे तो बडा बनोगे. हे जर आत्ताच यांना कळतं, ही आता पहिलीमध्ये असेल, ज्युनियर के जीमध्ये असेल, सिनियर के जीमध्ये असेल, तर हे पुढं काय करणार ते पोरं? बहुत कुछ कर सकते हैं. खुद ही को कर बुलंद इतना कि तकदीर से पहले खुदा खुद बंदे से आके पूछे की बता तेरी रजा क्या है. जीवन जगताना स्वतःला एवढं प्रबळ बनवायचं, एवढं प्रबळ बनवायचं की नशिबाच्या आधी देव स्वतः जमिनीवर आला पाहिजे आणि म्हटला पाहिजे की मी तुझ्यासाठी काय करू. ही ताकद उभी केली पाहिजे. तो शिक्षक एखाद्या मुलामध्ये, एखाद्या मुलीमध्ये उभा करू शकतो. सो तनुजा, माझा पुढचा प्रश्न तुला असा आहे, तुला कोणता विषय आवडतो?
Marathi, maths अँड हिंदी.
हम्म आता माझा पुढचा प्रश्न तुला असा आहे, तुला खेळ खेळायला आवडतात?
हां.
कोणकोणते खेळ तू खेळते?
बॅट बॉल, फुटबॉल आणि खो खो.
हम्म ओके. बॅट बॉल पण खेळते? बॅट उचलते का तुला?
सर, माझ्या पप्पाने छोटी बनवून गेली एवढी एवढी.
एवढी एवढीच बनवली, मग तुझी एवढीच असेल ती.
हां.
हा, तुला बॅट बॉल का आवडतं का बाई?
सर, मला ते मी मी ना सिक्स मोर मारते ना म्हणून.
<laughs> सिक्स फोर जास्त मारते म्हणून तिला बॅट बॉल जास्त आवडते. What answer she has given to me. Okay, एक लॉजिकली प्रश्न विचारतो, तुला मम्मी जास्त आवडते का पप्पा जास्त आवडतात?
सर, दोघी आवडतात.
दोघंही. आणि मी तुला जर असं म्हटलं की तुला एकच उत्तर द्यायचंय, मम्मी किंवा पप्पा, तू कोणाला चूज करशील?
सर, दोघांना.
<laughs> नाही, एकच उत्तर द्यायचंय, मम्मी आवडते की पप्पा आवडते? अ सांग.
Sir, mummy.
अ <laughs> का बरं का बाई मम्मी?
सर, माझे पप्पा ये मारतात, मला वसवस करतात.
<laughs> पप्पा लय वचवच करतात. <laughs> बरं ती आहे ना थोडी अशी कोकणी याच्यातली म्हणून ती अशी बोलते बरं का, तर तिची ना एवढी बोलती ती तुम्हाला सांगतो, ती जर ती रात्री झोपेल तेव्हाच शांत असते. मी कधी कधी बोलत असलं का मी फक्त ऐकत राहतो नेमकी ती बोलते काय, कारण की मला लहान पोरांना बोलतं करायला खूप आवडतं.
लहानच असतील, मोठे असतील, काय हरकत नाही, सगळ्यांनाच बोलतं करायला आवडतं, ते बोलले पाहिजे. कारण की जे लोक बोलतात त्यांची मातीसुद्धा सोन्याच्या भावात विकली जाते आणि जे लोक बोलत नाही त्यांचं सोनंसुद्धा मातीच्या भावात कुणी घेत नाही. ते म्हणतात ना, मांझी तेरे कश्ती के तलबदार बहुत है, इस पार कुछ उस पार बहुत है, जिस शहर में खोली तूने शीशों की दुकान, उस शहर में पत्थरों के खरीदार भी बहुत है, उस शहर में पत्थरों के खरीदार भी बहुत है. ती ताकद पाहिजे आणि हीच ताकद आपण या लहान पोरांमध्ये उभं करण्याचा एक प्रयत्न करतोय, त्यांना स्टेज देण्याचा प्रयत्न करतोय. जर कोणाला त्यांच्या बालकांना असं बोलतं करायचं असेल, तुम्ही कशीही पोरं माझ्याकडे आणून घाला, त्यांना बोलतं करणार आपण. काही गोष्टी असतात, काही ट्रिक असतात त्यांना बोलतं करण्याच्या. त्यांच्याशी फ्री होऊन बोललं पाहिजे. काय होतं, आजकालच्या आईबापांना पोरांशी बोलायला वेळ नाही आहे, तो वेळ काढता आला पाहिजे. सो तनुजा, एक शेवटचा प्रश्न तुला मी विचारतो.
हा.
तू ज्या सरांकडे क्लासला जाते त्या सरांचं नाव माहिती तुला?
हा.
काय नाव आहे?
Roshan sir.
Roshan sir. Okay. असेच लहान लहान पोरे ते घडवण्याचं काम आपण करतोय ज्ञानजीवन क्लासेस मार्फत. ओके, मी काय मार्केटिंग करत नाही आहे, पण मी सांगतोय, जर अशाच तुमच्या पोरांना बोलतं करायचं असेल, ज्ञानाने मोठं करायचं असेल, ज्ञान त्यांचं बिल्डअप करायचं असेल, तर नक्कीच तुमची पोरं ज्ञानजीवन क्लासेसमध्ये आणा आणि आपण त्यांना तयार करायचं काम करू. जर कोणाला इंटरव्ह्यू द्यायची असेल, मुलाखत द्यायची असेल, आपली संघर्षगाथा असेल, आपल्या व्यथा मांडायच्या असतील, तर अशा प्रत्येकाने आम्हाला कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करा. खाली तुम्हाला नंबर दिलेलाच असेल. हिचे दोन तीन व्हिडिओ आहे, मी ते खाली चालवताना दाखवेलच, ते पण बघण्याचा एक प्रयत्न करा आणि नक्कीच आम्हाला सपोर्ट करा. तनुजा, तू आपल्या प्रेक्षकांना काय सांगशील?
आमचा व्हिडिओ बघा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
गुड. आमचा व्हिडिओ बघा, ज्याला आवडला त्याने लाईक करा. केलाच पाहिजे असं पण नाही आहे, बघितलं पाहिजे असं पण काही नाही आहे, पण बघा, कारण की तुमच्या पण पोरांना प्रोत्साहन भेटेल, ते पण येतील, ते पण बोलतील, बोलते होतील, म्हणजे जेणेकरून भविष्याची तयारी त्यांची आत्ताच होईल. असाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Real Roshan Patole Vlog या चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. काळजी घ्या, सुरक्षित राहा. धन्यवाद.